अंबाजोगाई शहरातील सिमेंट रस्ता असो, नाली असो, नाहीतर डांबरीकरणाचा रस्ता, यश कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून ही कामे सुरू आहेत. अंबाजोगाई शहरासह अनेक शहरात यश कन्स्ट्रक्शनच्या मार्फत कामे एकाच वेळी सुरू असल्याने, सर्व कामे एकाच वेळी होणे शक्य नसल्याने कामाच्या गरजेनुसार कामे उरकली जात आहेत. अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल रस्त्याचे काम गेल्या अनेक महिन्यापासून प्रलंबित होते. रस्त्याचे रुंदीकरण झाले होते, मात्र डांबरीकरण करण्यात आले नव्हते. हा मार्ग अत्यावश्यक सेवेत मोडतो. दोन्हीही बाजूने न्यायालय, पोलीस ठाणे, सर्वात महत्त्वाचे म्हणजे शहराबाहेरून येणाऱ्या ॲम्ब्युलन्स याच मार्गाने रुग्णालयात येतात. रस्त्याच्या दोन्हीही बाजूने रस्त्यावर वाहने लावत असल्याने रहदारीला अडथळा निर्माण होऊ लागला होता. या भागाच्या लोकप्रतिनिधी म्हणून आमदार नमिताताई मुंदडा यांच्याकडे नागरिकांनी यापूर्वी अनेक वेळा तक्रारी केल्या होत्या. अशा सर्व तक्रारीची दखल घेत आमदार मुंदडांनी यश कन्स्ट्रक्शनला सदरील रस्त्याचे काम तातडीने सुरू करण्याच्या सूचना केल्या होत्या. इतर कामे नंतर करा, रुग्णालयात येणाऱ्या रुग्णाचा व ॲम्ब्युलन्सचा विचार करता प्रथम प्राधान्याने या रस्त्याचे डांबरीकरण करा, अशा सूचना केल्या. आज त्या कामाला सुरुवात करण्यात आली. रस्ता विमानाच्या धावपट्टीसारखा गुळगुळीत झाल्याने नागरिक धन्यवाद देऊ लागले आहेत.